Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या 20 किचन टिप्स पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, कांदे तळण्यापूर्वी ते चिरून लगेच पिळून काढल्यास ते लवकर तळले जातात. टीप क्रमांक 2, टोमॅटोची चटणी बनवताना त्यात थोडा गूळ आणि शेंगदाणे घातले तर ती खूपच चविष्ट लागते. टीप क्रमांक 3, मसाले भात किंवा बिर्याणी बनवताना फोडणीत तांदूळ घातल्यानंतर लगेच मसाले घाला. त्यांना चांगले परतून मग पाणी घालून शिजवा. यामुळे मसाल्याची चव भातात छान मुरते आणि तो अधिक चविष्ट बनतो. 4, पाण्याचा हंडा गॅसजवळ कधीही ठेवू नका. अग्नी व जल यांचे मिश्रण अशुभ ठरतं. 5, इडली, डोसा किंवा आप्पे बनवताना तांदूळ आणि उडीद डाळ यांच्यासोबत अर्धी वाटी सोयाबीन पण भिजवा. यामुळे पोषण मूल्य वाढतं. टीप क्रमांक 6, डोशाचे पीठ लवकर आंबवायचं असेल तर पीठ करताना गरम पाणी वापरा आणि झाकण लावून कोमट ठिकाणी ठेवा, लगेच आंबते. 7, उकडलेली डाळ लगेच खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवताना थोडं तूप वरून टाका, डाळ खराब होत नाही. टीप क्रमांक 8, कढी जास्त आंबट झाली तर त्यामध्ये थोडा गूळ आणि ताजे दही घाला. आंबटपणा कमी होऊन कढी मस्त चटकदार होईल. टीप क्रमांक 9, किचन टाईल्सवरील डाग काढण्यासाठी डागांवर लिंबाचा रस लावून 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. टीप क्रमांक 10, लोणी गरम करताना त्यामध्ये 2 ते 3 मेथी दाणे टाका, तूप खमंग वासाचे होते. 11, ओलं खोबरं पटकन निघण्यासाठी खोबरे गॅसवर थोडे भाजा, मग त्याची साल आणि खोबरं वेगळं करणं सोपं होतं. 12, फोडणीला हळद पावडरऐवजी हळकुंड वापरल्यास पदार्थाला नैसर्गिक रंग आणि चव छान येते. 13, शिळ्या झालेल्या पोळ्या फेकून न देता पोळ्या बारीक चिरून तुपात परतवा. त्यात थोडं मीठ, हिंग, हळद, तिखट मस्त टाका, मस्त खमंग पदार्थ तयार होतो. 14, तूप नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवा, यामुळे वास टिकतो. लोखंडी किंवा प्लास्टिकमध्ये वास बदलतो आणि तूप लवकर खराब होते. 15, चहा पावडरमध्ये एखादी लवंग नक्की ठेवा, वास टिकतो तसेच चहा सुगंधी लागतो. 16, भाजी कढईला चिटकू नये यासाठी फोडणी घालताना तेलामध्ये थोडंसं मीठ टाकावं, यामुळे चिकटपणा कमी होतो आणि भाजीसुद्धा छान शिजते. 17, उकडलेल्या बटाट्यावर किंचित हळद आणि मीठ टाकून तेलात तळा. पटकन नाश्ता तयार होतो आणि याची चवही मस्त लागते. आवडत असल्यास थोडासा चाट मसाला भुरभुरा. 18, नेहमी गोड पदार्थ बनवताना थोडं मीठ त्यात घालावं, गोड चव अजूनच उठून दिसते. 19, कांदे व बटाटे कधीही एकत्र ठेवू नये. एकत्र ठेवल्याने वाफ होते आणि ते लवकर कुजतात. वेगळं ठेवलं की बरेच दिवस टिकतात. 20, शेंगदाणे भाजून लगेच झाकून ठेवू नका, यामुळे वाफ साचते आणि दाणे मऊ पडतात. थोडं थंड झाल्यावर मगच झाकण लावा.